महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या विदर्भ न्यूज माझा चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. विदर्भ न्यूज माझा, आवाज जनसामान्यांचा. निवडणूक आयोगाचा धडाकेबाज निर्णय, प्रचाराला चोवीस तासांची वाढ. आता एक डिसेंबर रात्री दहा वाजेपर्यंत प्रचाराची मुभा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या प्रचाराला अखेर मोठा दिलासा मिळालाय. राज्य निवडणूक आयोगाचे सचिव सुरेश काकानी यांच्या स्वाक्षरीनं सत्तावीस नोव्हेंबर रोजी जाहीर झालेल्या सुधारित आदेशानुसार आता उमेदवारांना एक डिसेंबर रोजी रात्री दहा वाजेपर्यंत थेट प्रचार, सभा, मोर्चे व जाहिराती करण्यास परवानगी देण्यात आली आहे. यापूर्वीच्या आदेशानुसार प्रचाराची मुदत तीस नोव्हेंबर रात्री दहा वाजता संपणार होती. मात्र रिंगणातील वाढलेली चुरस, उमेदवारांच्या वाढत्या मागण्या आणि स्थानिक राजकीय तापमान लक्षात घेऊन निवडणूक आयोगानं तब्बल चोवीस तासाची वेळ उमेदवारांना दिलाय. या नव्या आदेशामुळं संपूर्ण निवडणूक रिंगणात अक्षरशः नवा जोश, उत्साह आणि रणनीतीची चुरस सुरू झालीय. अंतिम क्षणापर्यंत मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी उमेदवारांनी जोरदार मोहिमेचं नियोजन सुरू केले असून एक डिसेंबरच्या रात्री उशिरापर्यंत प्रचाराची रणधुमाळी रंगणार असल्याचं दिसत आहे.